B ten news.
Car B ten news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. सर्व शासकीय कार्यालयात पाच सप्टेंबर हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन म्हणून साजरा होणार. महानुभाव पंथाचे संस्थापक, कलियुगातील ईश्वर अवतार व थोर समाजसुधारक, मराठी भाषेतील पहिला लीळाचरित्र ग्रंथाचे नायक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या सिद्धांताचा व कार्याचा गौरव म्हणून महाराष्ट्र शासनाने असे ठरवले आहे की या वर्षीपासून शासन स्तरावर व सर्व शासकीय कार्यालयात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा पाच सप्टेंबर रोजी अवतार दिन साजरा केला जाणार आहे. या संदर्भात सांगली जिल्हा महानुभाव साधकांनी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी व मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांची भेट घेतली. यावेळी शासनमान्य सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची प्रतिमा भेट देण्यात आली. यावेळी भाविका चेंडके, तानाजी घारगे, रमेश चेंडके, दत्तात्रय चेंडके, रघुनाथ कदम, सुनील कदम, दिगंबर कोकाटे हे उपस्थित होते.